हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहो. चला तर सर्वात आधी माझ्या छोट्याशा बाल्कनीचा टूर दाखवते आणि त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवते की अव्यु काय करतोय. अव्यूचं आजकाल हे फेवरेट काम झालं आहे. एका कुंडीतली माती घ्यायची, त्या दुसऱ्या कुंडीत टाकायची, तिथली माती घ्यायची, त्या तिसऱ्या कुंडीत टाकायची आणि हे तो कंटिन्यू करतो. आणि मी सुद्धा ना त्याला हे गोष्टी करू देते, कारण मातीशी सुद्धा आपलं बाळ जोडलेलं राहिलं पाहिजे. कारण कधीतरी असंही नको व्हायला की आपण त्याला कधीच माती खेळू दिली नाही आणि त्यानंतर कधीतरी एखादी वेळा त्यांनी माती खेळली आणि त्याला त्याचं इन्फेक्शन झालं किंवा ते डस्टी त्याला त्रास देत आहे, असं नको व्हायला. म्हणून ना मी तरी म्हणजे दिवसातून थोडा वेळ त्याला माती खेळू देते. हां, एक गोष्ट ही मी शुअर आहे की तो माती अजिबात खात नाही, तो फक्त खेळतो. आणि बिलकुल पण मी बघितलं नाही की त्यांनी आता खाल्लं आहे. खूप आधी तो खायचा, पण आता तो अजिबात खात नाही आणि त्यामुळेच मग आम्ही आणखी पण झाडं वाढवली आहेत. चला तर सर्वात आधी सांगते की हे मस्त ग्रो होतंय पहिलं झाड माझं, हे सुद्धा छान ग्रो होतंय. मी सगळ्या झाडांना प्रॉपर असं पाणी घालते आणि त्याचबरोबर ना म्हणजे मी राईस वॉटरच घालते, आपण जे तांदळाचं धुतलेलं पाणी असते ते. आणि आणि खरंच झाड खूप छान ग्रो होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. माझा सगळ्यात मोठा चॅलेंज सध्या झालाय तो म्हणजे हा झाड. चॅलेंज म्हणण्यापेक्षा हा झाड ना भरपूर छान ग्रो होतोय आणि हा आता याचे जे वेल आहेत ते खाली यायला लागले आणि ह्या वेलमुळे या झाडाला या झाडाला थोडंसं प्रॉब्लेम होतोय. म्हणून मला हे झाड ना कुठेतरी शिफ्ट करून घ्यायचं आहे आणि अशा ठिकाणी शिफ्ट करायचं आहे की याची जे वेल आहे त्याला प्रॉपर खाली असं वे म्हणजे स्पेस मिळाला पाहिजे, म्हणजे ते आणखी सुंदर दिसेल. तसं तर हा फुल भरपूर दिवसापासून आलाय आणि हा कॉन्स्टंट आहे आणि मला खूप छान वाटतो रोज बघायला. चला तर आज ना मी छान असे पायदान पण धुवून घेतले सगळे घरातले, पण छान वॉश केलाय. त्याचं रिझन असं आहे की संक्रांति येणार आहे, दोन दिवसांनीच आहे, आजचा सोमवार आहे. ब्लॉगची स्टार्टिंग केली आहे आणि मी करणार आहे अव्यूचं बोरन्हाण गुरुवारी आणि बुधवारची संक्रांति आहे. कारण त्याचं रिझन असं आहे की शुक्रवारी मी करू शकत नाही, because जे मेन्यू मी डिसाईड केला आहे बायकांना देण्यासाठी त्यात थोडंसं दही वगैरेचा वापर केला जाणार आहे आणि शुक्रवारी भरपूर लोक नाही खात आंबट वस्तू, त्यामुळे. आणि शनिवार रविवार अमावस्या येत आहे तर ते पॉसिबल नाही. आणि सोमवारी आजी माझ्या दुसऱ्या दिराकडे जाणार आहे, सो मला असं होतं की ती आहे तर आपण करून टाकूया. आणि त्यानंतर आमचे पण पुढे आणखी छान छान प्लॅन्स आहे, तुम्हाला खूप छान छान ब्लॉग बघायला मिळणार आहे, तर तुम्ही नक्की कनेक्टेड राहा माझ्याशी. आणि तुम्ही अजून जर माझ्या चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता मी माझ्या घरच्या कामांची सुरुवात केली आहे. आणि हां, मी तुम्हाला सांगणार होती की बोरणांसाठी माझी तयारी ऑलरेडी सुरू झाली आहे. अव्यूसाठी छान छान हलव्याचे दागिने घेऊन आली आहे. त्याच्यासाठी ड्रेस ऑलरेडी त्याच्या आजीने आणलेला, माझ्या वेळेस दोन ड्रेस आणले होते, त्यातला एक मी वापरला आणि त्याच्या आत्याने सुद्धा खूप सुंदर ड्रेस आणला आहे, पण तो मी अजून घातला नव्हता कारण त्याला होत नव्हता, म्हणजे खूप मोठा होत होता. सो आता मी तो घालेल किंवा त्याच्या आजीने आणलेला घालेल, दोनपैकी एक घालेल कारण दोन्ही पण नवीनच आहेत. सो जसं की सांगितलं हलव्याचे दागिने आणि त्याचबरोबर भरपूर सारा मेन्यू मी घरीच बनवणार आहे, जसं की गुडाची पापडी, गुडाचे लाडू, तिळाचे लाडू, मोर मुरमुऱ्याचे लाडू, फुटाण्याचे लाडू, हे सगळ्या गोष्टी मी घरी बनवणार आहे. आणि मेन्यू पण मस्त राहणार आहे, तो पण तो सुद्धा तुमच्याशी शेअर करेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये जेव्हा कधी होईल. आणि हां, मी आता रिसेंटली नॅनोप्लास्टिया केलं, यापूर्वीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, माझे केस छान सॉफ्ट झाले आहेत, फ्रीझी अजिबात नाही आहे, त्याचबरोबर स्ट्रेट लुक आला आहे जसं की मला हवं होतं आणि मी खूप सॅटिस्फाईड आहे. म्हणजे भरपूर लोकांना ना मला कर्ली केस बघायची सवय आहे, म्हणजे प्रीतम पण म्हणतो कशी तरी दिसतेस म्हणून, पण मी सॅटिस्फाईड आहे कारण मला त्या केस कॅरी करण्यासाठी खूप डिफिकल्टीज होत होते आणि चिडचिड व्हायला लागली होती, कारण मला भरपूर काही कामं घरी करावं लागतात आणि घाम येतो, मग त्याचे केस विंचरायला मला दहा पंधरा मिनटं लागायचे. म्हणजे तसं तर दिवसातून दहा पंधरा मिनटं आपण देऊ शकतो, पण त्यावेळेस ना कधीतरी कामात आपण विसरून जातो आणि मग ते आणखी फ्रीझी होतात, मग कधीतरी गुंथा काढताना भरपूर त्रास होतो. So I am really really satisfied with this. आणि नॅनोप्लास्टिया अजून तरी म्हणजे दोनच दिवस झाले, आज मला वॉश करायचं होतं फॉर्टी एट आवर्स नंतर, पण मी अजून काही वॉश नाही केलं कारण मला गरज नाही वाटली. म्हटलं एक दोन दिवसांनी केलं तरी चालेल, कारण त्याचा तो जो जेल त्यांनी वापरला होता तो अजून निघाला नाही आहे आणि त्यामुळे म्हणजे व्यवस्थित आहे केस, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण पहिल्या वॉशनंतर काय इफेक्ट होतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आजपासून बोरणांची सुद्धा तयारी सुरू झाली आहे. म्हणण्यापेक्षा म्हणजे मी ऑलरेडी भरपूर साऱ्या गोष्टी घरी घेऊन आली आहे, डीमार्टमधनं भरपूर सारे चॉकलेट्स मी घेऊन आली आहे, त्याचबरोबर आणखी भरपूर साऱ्या गोष्टी लागतात ते सुद्धा घेऊन आली आहे. अव्यूसाठी हलव्याचे दागिने पण घेऊन आली आहे. आता मला करायचं आहे त्याच्या डेकोरेशनचे जे प्रिपरेशन आहे ती, तर ते मी घरीच करणार आहे. मी छोटे छोटे पतंग घरीच बनवते, कसं बनवते ते सुद्धा तुमच्याशी आज या ब्लॉगमध्ये शेअर करेल आणि पुढे काय काय आज दिवसभरात करते ते सुद्धा शेअर करेल. सो से स्टे कनेक्टेड. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा, कारण याच्या पुढे खूप छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर आता घरची कामं सुरू करते. खूप एक्सायटेड असते, अव्यूचे बोरन्हाण असू द्या, त्याचा बर्थडे असू द्या किंवा दिवाळी असू द्या, मी खूप एक्सायटेड असते. आणि मी काल संडे मार्केटमधून फुलं पण घेऊन आली की गुरुवारी लागणार आहे, तर ते बोलले की खराब नाही होणार, त्याला प्रॉपर असं पॅकेटमध्ये ठेवा.
चला तर बोरणांची तयारी तर सुरू झालीच होती, पण त्याचबरोबर घरचे कामंसुद्धा खूप गरजेचे आहे. तर माझी छान इथे आंघोळ झाली होती, म्हटलं आंघोळ झाली लगेच कपडे पण वाळू टाकून देते. त्याचबरोबर ना मी टोपी आणि हँडग्लोव्स वगैरे घेऊन आली आहे, कारण आम्हाला फिरायला जायचं, तिथे आम्हाला हे लागणार आहे, म्हणून ते सुद्धा आज छान असे वॉश करून ठेवले होते. सगळे कपडे वगैरे छान वाळू घातले, कारण ऊन असले ना तेव्हापर्यंत कपडे वाळले तर खूप बरं वाटतं, अदरवाईज ऊन चालली जाते आणि कधीतरी मला ना इव्हिनिंगसुद्धा होतं आणि माझे कपडे धुवायचे राहून जातात. आता इथे काय झालं आहे ना, अव्यूला माती खेळायला खूप आवडतं आणि त्यातल्या त्यात त्याला माहिती आहे की आई पाच दहा मिनटं आपल्याला खेळूसुद्धा देते, म्हणून त्याला मी खेळू दिलं आणि नंतर त्याला रिटर्न घरी घेऊन आले तर तो इतका आरडाओरडा करायला लागला होता, कारण त्याला अजिबात आत यायचं नव्हतं. त्याला माती खेळायला खूप आवडतं, तसं तो खात नाही पण कंटिन्यू आपण त्याला नाही खेळू देऊ शकत. दहा ते पंधरा मिनटं खूप झाले. मी पण बाहेर होते म्हणून मी त्याला म्हटलं ठीक आहे तू थोडा वेळ खेळ, पण आता तो खूप रडतोय आणि आजीला आजीपुढे खूप जिद्द करतोय की आजी मला बाहेर घेऊन चल. आता माझे कपडे मी आधी जे धुवून ठेवले होते कालचे ते पण काढले होते, मला हे सगळं पण घडी करून घ्यायचे होते आणि आणखी पण बाकीचे कामं होते, पण अव्यू अजिबात ऐकत नव्हता. त्याचं हेच होतं की आई चल गार्डनमध्ये त्या बाहेरच्या आणि प्लीज मला तिथे खेळू दे खेळू दे, खूप रिक्वेस्ट करत होता, मला ओढून ओढून नेत होता.
मी त्याला कसं बसं कन्व्हिन्स केलं आणि इथे माझ्याजवळच त्याला बसवलं. म्हटलं बाळा तू बस, मी पटापट हे आवरून घेते, कारण जास्त वेळ ते खेळणं बरोबर नाही आहे. आताच थोडा वेळ झाला तुझी आंघोळ झाली, परत आंघोळ म्हणजे सगळे कपडे वगैरे घाण होतील आणि त्यातल्या त्यात दहा ते पंधरा मिनटं खेळणं is fair enough. आता त्याचं असं होतं ना, थोडा वेळ शांत राहतो, परत जोरजोरात रडायला लागतो, मग परत शांत होतो मी त्याच्याशी बोलल्यानंतर. मग त्याला आठवते अरे आईने मला असं केलं आहे, मग परत जोरजोरात रडायला लागतो. आणि हे सगळं बघून खरं तर मला हसायला पण येतं आणि कधी कधी ना खूप राग पण येतो. बघा दोन मिनटं थांबतोय, दोन मिनटात परत जोरात रडतोय, परत थांबतोय, परत रडतोय. खूप मज्जा वाटते मला अव्यूची कधीतरी. आता इथे ना माझे आणखी ट्वेंटी पर्सेंट कपडे घडी करायचेच होते आणि अव्यूचं खूप रडगाणं सुरू होतं, म्हणून मी त्याला थोडं जवळ घेतलं, त्याला एक दोन राऊंड फिरवलं म्हणजे असंच अंगावर घेऊन, आणि त्याला थोडं शांत करायचा प्रयत्न केला, पण तो काय ऐकायला तयार नव्हता. खूप जोरात असं जोर जोरात रडत होता. मग मी त्याला फिरवून आणल्यानंतर थोडा त्याच्याशी बसली, त्याच्याशी गप्पा मारल्या, त्याचा खूप लाड केलं, त्याला समजवलं की बाळा हे सतत बरोबर नाही आहे, आणि तो खरंच कन्व्हिन्स झाला. मी एक गोष्ट खूप जवळून नोटीस केली अव्यूमध्ये, कधीतरी मी त्याला खूप जोरात कोणत्या गोष्टीचं नाहीच म्हटलं ना तर तो आणखी जिद्द करून तीच गोष्ट करतो. म्हणजे त्याला जसं म्हटलं मी बाळ तोंडात हात नाही घालायचं तर तो जबरदस्ती घालेल, पण तेच जर मी त्याला खूप प्रेमाने म्हटलं ना बाळा नको ना घालू प्लीज, नको ना घालू, तर तो ऐकतो आणि मग त्यानंतर तो नाही ती गोष्ट करत. तर मला ही गोष्ट कळाली आहे की मी प्रेमाने त्याच्याबरोबर कोणत्या गोष्टी बोलली तर तो नक्कीच ऐकेल, पण तीच गोष्ट मी रागात किंवा त्याला असं ओरडून बोलली तर तो अजिबात ऐकणार नाही. चला असो. त्यानंतर ना आता मला देवा म्हणजे आपल्या झाडांना पाणी वगैरे घालायचं होतं ते घालून घेतलं. त्यानंतर किचन क्लीन करायला आली होती, एकीकडे माझी भाजी पण शिजत होती, म्हटलं बाकीचा जो किचन आहे तो क्लीन करून घेते. चपात्या वगैरे पण करून घेतल्या होत्या. आता मी तुम्हाला जे दोन भरण्या दाखवल्या ना ते मी डीमार्टमधनं घेऊन आली होती मागच्याच्या मागच्या वेळेस. खूप मस्त भरण्या आहेत त्या, म्हणजे एकदम एअर टाईट आहेत, त्यातल्या त्यात त्याला असं स्प्रिंग पण प्रॉपर आहे आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर वाटतात. मला ती फॉर्टी नाईन रुपीजला एक मिळाली. यावेळेस जेव्हा मी डीमार्टला गेली ना, मी खूप शोधलं डीमार्टमध्ये, मला ते हवे होते, पण तसे मला भरण्या मिळाल्याच नाही. आणि ते वाटतात प्लास्टिकच्या, म्हणजे काचेच्या वाटतात, पण ते प्लास्टिकचे आहे आणि खूपच मस्त क्वालिटीचे आहे. माझी इच्छा होती की संक्रांतीला वाण म्हणून मी तेच सगळ्यांना देईल, पण ते काही शक्य नाही झालं कारण ते मला मिळालेच नाही. त्यानंतर बघा आता मी अव्यूला नाही म्हटलं ना तसं तर मी त्याला समजवलं, पण आता त्याला खूप राग होता आणि चिडचिड होत होती त्याची, म्हणून तो असं झोपून गेला होता. म्हटलं ठीक आहे थोडा वेळ रडू दे, पण प्रत्येकच जिद्द आपण मुलांची पूर्ण नाही करू शकत, कधीतरी आपल्यालासुद्धा त्यांच्या पुढे लिमिटेशन्स लावायला पाहिजे, म्हणून मी ते केलं. आता मला ना देवाची पूजा करून घ्यायची होती, पण मला म्हणजे लक्षात आलं की देवाचा टेबल आणि टी व्ही टी व्हीजवळचा टेबल दोन्हीवर भरपूर अशी धूळ होती. म्हटलं आधी ना धूळ क्लीन करून घेते, कारण मला देवाचा जो टेबल आहे तो सुद्धा क्लीन करायचा होता. म्हटलं दोन्ही टेबल क्लीन करून घेते आणि त्यानंतर व्यवस्थित अशी देवाची पूजा करेन, कारण देवाची पूजा करायच्या आधी मला धूळ वगैरे दिसली ना तर मला चिडचिड होते. मला असं वाटते आधी ते क्लीन करते, कारण देव नेहमी स्वच्छ जागेवरच राहायला पाहिजे, म्हणून मी ते सगळं क्लीन करून घेतलं.
छान अशी देवाची पूजा पण करून घेतली. आणि त्यानंतर अव्यूचे कपडे, माझे कपडे जे सगळे घडी करून ठेवले होते ते त्याच्या त्याच्या जागेवर ठेवलं. अव्यूचे टॉईज टॉईज अख्ख्या घरभर असतात, त्यामुळे थोड्या थोड्या वेळात ते आवरावं पण लागतं, ते सुद्धा करून घेतलं. आता झाली होती अव्यूच्या जेवणाची वेळ, म्हणून त्याच्यासाठी वरण, म्हणजे आमच्याकडे रोजच दोन टाईम आम्ही वरण बनवतो, तर तेच त्याच्यामध्ये मीठ घालून थोडं पाणी घालून वगैरे व्यवस्थित त्याला मॅशी बनवून घेतलं होतं वरणाला. कारण मी अव्यूला ना भाजीबरोबर वरणसुद्धा देते, फक्त भाजी अशी तो खात नाही किंवा त्याला नकोच द्यायला, कारण ते गिळायलासुद्धा त्यांना त्रास होईल. आणि असंही आपण वरण दिलेलं कधीही चांगलं, कारण ते हेल्थी हेल्दी पण ऑप्शन आहे. आणि कधीतरी त्याला जर भाजी नाही आवडली तर तो वरणपोळीसुद्धा खातो, पण भाजीसुद्धा इन्क्लूड करणं तेवढंच गरजेचं आहे. भरपूर साऱ्या भाज्यांमधनं मुलांना आयरन प्रॉपर असं मिळत असते. आणि अशी काहीशी अव्यूची प्लेट होती आजची जेवणाची, आणि ते सगळं फिनिश झाल्याशिवाय मी त्याला सोडतच नाही. म्हणजे कधीतरी असं होतं एखादी वेळा की त्याचं मन नाही आहे, त्याला भाजी नाही आवडली, पण अजून तरी असं कधी झालेलं नाही आहे. त्यानंतर मला खूप भूक लागली होती आणि प्रीतम अजूनही बाहेर यायचाच होता, ऑफिस क म्हणजे त्याचं सुरू होतं, म्हणून मी माझ्या अव्यूची जे टॉ खायच्या वस्तू आहेत स्नॅक्स तेच खात बसली होती. त्यानंतर थोड्या वेळाने प्रीतम आला, आम्ही दोघांनी पण छान मस्त जेवण केलं आणि लगेचच सगळी भांडी पण मी क्लीन करून घेतली, कारण त्यानंतर अव्यूला ना झोपून तो उठल्यानंतर त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करावं लागते, त्याला खायला प्यायला द्यावं लागते, म्हणून मी आधीच सगळी भांडी वगैरे पण क्लीन करून घेतली होती. आता बघा मी म्हणजे भांडी क्लीन करतच आहे, त्याला काय आवाज झाला काय माहिती नाही, लवकरच झोपून उठलं माझं बाळ आणि त्याला हवी होती साखर उठल्या उठल्या, म्हणजे तो डायरेक्ट किचनमध्ये आला मला घेऊन आणि खूप असं जिद्द करत होता मला वर चढव म्हणून. तर मी जस्ट त्याला वर चढवलं आणि बघते तर काय डायरेक्ट तो छोट्या रॅककडे गेला आणि साखर मागायला लागला. मी त्याला थोडीशी साखर दिली, पण मग परत त्याची तेच जिद्द की आई मला आणखी हवं आहे, मला आणखी ओपन पण करून दे डबा, मला माझ्या हाताने त्या डब्याशी खेळू पण दे. म्हणजे असं ना खूप त्याचे डिमांड्स वाढले आहे की मी माझ्या हाताने साखर घेईल, मी माझ्या हाताने साखर खाईल. आणि मग म्हणजे थोड्या वेळासाठी ठीक वाटतं ते, पण त्यानंतर ते सगळं सांडवतात मुलं आणि मग ते आपलेही कामं वाढतात आणि चिडचिड पण होते. म्हणजे असं होतं ना की एक दोन वेळा ठीक आहे रे बाबा, पण साखर सांडवलं किंवा चहापत्ती सांडवलं की असं होतं की खाली जर थोडं पण कसला कचरा असला की आपण ते परत वापरू शकत नाही, म्हणून त्याला कसंबसं कन्व्हिन्स केलं. त्यानंतर थोडीशी त्याला साखर दिली आणि सोफ्यावर बसवलं, झाडू वगैरे छान मारून घेतलं. आणि प्रीतम बोलला की त्याला क्रीम रोल आणि चहा प्यायचा आहे, तर मी त्याच्यासाठी चहा एकीकडे बनवून घेतला आणि एकीकडे ना भेंडी धुवायला घेतली, कारण आम्हाला आज रात्री भेंडीची भाजी करायची होती, म्हणून छान अशी भेंडी पण धुवून घेतली. इथे एकीकडे चहा पण छान उकडला होता, चहा वगैरे गाळून प्रीतमला छान असं क्रीम रोल आणि चहा दिला. डीमार्टमधनं येताना ना यावेळेस क्रीम रोल पण घेऊन आली होती आणि टोस्ट पण घेऊन आली होती. म्हटलं नेहमी नेहमी बिस्किट खाण्यापेक्षा काहीतरी चेंज पण पाहिजे, तेच ते खाल्लं तर बोरही होतं, म्हणून प्रीतमला तसं तर तो फक्त एक क्रीम रोल बोलला, पण त्याच्यासोबत दोन टोस्ट पण मी दिले त्याला. आणि त्यानंतर मी, प्रीतम आणि अव्यू निघालो खाली वॉक करायसाठी. म्हटलं थोड्या वेळ अव्यूला घेऊन जाऊ, कारण ऑलमोस्ट आठ दिवस झाले अव्यूला मी खाली वॉकला घेऊनच गेली नव्हती. आणि इथे मी स्वतःलाच म्हणत होती की माझ्या चेहऱ्यावर किती ग्लो आला आहे म्हणून.
त्यानंतर आम्ही खाली गेलो आणि बघते तर काय, सायकलवर अतिशय धूळ होती. मग परत घरी जाऊन चावी घेऊन आली आणि कारण मला हे काढून घ्यायचं होतं क्लीन करायसाठी, त्यामुळे इतकी धूळ होती ना सायकलवर, कारण आठ दिवस झाले होते अव्यू काही त्याच्यावर बसला नव्हता आणि तो नाही बसला की मग ते काही क्लीन वगैरे पण होत नाही. प्रीतम बोलला आपण बाहेर जाऊ, त्याच्या आधी ना आपण सायकल वजे वर घरी ठेवूया, कारण त्याला अतिशय धूळ लागून जाते आणि मग ते घाण पण वाटतं आपल्याला स्वतःला सुद्धा. त्यानंतर प्रीतम इथे त्याला बसवलं प्रीतमने मस्त आणि मग आम्ही तिघही छान असं फिरत होतो. मी म्हटलं प्रीतमला की प्रीतम हे माझे डेली व्लॉगिंगचं चॅनल आहे, यावर मी जास्ती दिसली पाहिजे, तर तू माझा व्हिडिओ घे. प्रीतम बोलला की मी नाही घेणार व्हिडिओ, तुला तुझं तुझं घ्यायचं असेल तर घे. चला असो, आता आम्ही आलो होतो गार्डनमध्ये आणि इथे आल्या आल्या अव्यूनी सगळ्या बॅट बॉलवर कब्जा केला होता आणि हे दोन्ही वस्तू योहानाच्या होत्या, पण तो काही देतच नव्हता तिला. मग प्रीतम बोलला की ठीक आहे, मी याला थोडा वेळ सांभाळते, तुला काय बाहेरचं काम आहे ते तू करून ये. आता मी काय ना बाहेर आलेली, मला बोरणांचं सामानच घ्यायचं होतं त्यासाठीच आली होती, ते तर मी घेतलं, काय काय घेतलं ते तुम्हाला पुढे दाखवतेच. त्यानंतर घरी आली, छान अशी पूजा वगैरे पण केली. आणि एक गोष्ट शेअर करायची होती, मी ना एक वाणासाठी एक गोष्ट मागवली आहे, पण ती अजूनही आली नाही आहे. म्हणजे त्यांनी चौदा तारीख सांगितली होती, मॉ नॉर्मली मीशो जी डेट देतो ना त्याच्या दोन तीन दिवसाआधीच येऊन जाते ती वस्तू, पण अजूनही ती आली नाही आहे. तर मला तेच डाऊट आहे की येईल की नाही येईल. मला तिथे खूप छान भरण्या दिसल्या, तर मी म्हटलं त्या भरण्या घेऊ का, पण मी ऑलरेडी मागवल्या या गोष्टी, ते जर चांगलं आलं तर मनात एक खंत राहील की अरे ते चांगलं होतं, हे नको घ्यायला होतं. म्हणून म्हटलं चला एक दोन दिवस आणखी वाट पाहू. आणि त्या काकूंना सांगून ठेवलं आहे की काकू जमलं तर पंधरा तारखेला मी येऊन घेऊन जाईल. आता घरी आल्या आल्या प्रीतम मला बोलला की मला काहीतरी खायला दे, खूप भूक लागली आहे आणि माझा स्वयंपाक काहीला काहीच झाला नव्हता, म्हणून मी त्याच्यासाठी छान अशी मॅगी बनवली. आणि त्याला मॅगीवर ना थोडंसं चीज आवडते आणि ही आटा मॅगी आहे, म्हणजे आटा नूडल्स आहे, मैद्याचा आम्ही आणत नाही, आटा आणतो, पण आता मला नाही माहिती त्याच्यात किती प्रमाणात आटा आणि किती प्रमाणात मैदा असतो. छान अशी मॅगी बनवून घेतली, मी पण खाल्ली, आजी आणि प्रीतमला पण दिली आणि आम्ही तिघांनी सुद्धा पोट भरून खाल्ली, कारण तिघांनाही खूप भूक लागली होती. I don't know why, पण आज दुपारचं जेवण तर चांगलं झालं होतं, पण तरीसुद्धा आम्हाला भूक लागली होती. तर आम्ही तिघांनी चौघांनी पण ॲक्च्युली एन्जॉय केली. अव्यूने सुद्धा खूप मॅगी खाल्ली, खूप म्हणजे चार पाच घास त्यांनी पण खाल्ले. आता झालं असं होतं की एवढी मॅगी खाल्ल्यानंतर ना सगळे बोलले की मी फक्त वरण भात खाईन, वरण भात खाईन, त्यामुळे मग आम्ही सिम्पल वरण भातच बनवलं. तर भेंडीची भाजी मी काही बनवली नाही, एकदम सिम्पल जेवण बनवलं. त्यानंतर ना मला आता बोरणांसाठी काहीतरी गोष्टी लागणार होत्या, तेच मी आज शोधत होती या बॉक्समध्ये. म्हणजे जसं हळदी कुंकूटा कुंकूचा कारंडा झाला किंवा माझ्याकडे आणखी पण थोडेफार डेकोरेटिव्ह वस्तू आहे जे मी रांगोळीसाठी स्पेशली वापरते, ते मी यातच ठेवते.
तर मी तुम्हाला दाखवते की मी अव्यूच्या बोरणांसाठी काय काय आणलं आहे. सर्वात आधी तर मी ही मोठी आणली होती, पण अव्यू प्रीतमने यातले अर्धे खाल्ले, तर it's okay, एवढेच आपण वापरूया. त्यानंतर मी ते भरपूर सारे जे वेफल्स असतात ना, यावेळेस बॉक्स न आणता, म्हणजे बॉक्सच होता हा सुद्धा, पण हा थोडा वेगळा आणला मी, हा डार्क फॅन्टसीचा आणला आहे, यापूर्वी वेगळा आणायची. आणि यात सगळे चॉकलेट्सच आहेत आणि थोडंफार लिटिल हार्ट आहे आणि बाकी सगळे चॉकलेट्स आणि बिस्किट आहे. वेगवेगळ्या कॉ जे शेपमध्ये वगैरे असतात ना ते सगळे बिस्किट चॉकलेट सगळं आहे, कारण हे सगळं डेकोरेशनसाठी लागणार आहे आपल्याला. त्यानंतर मी आणलं आहे इथे हे तुम्हाला माहिती असेल, हे काजूचे शेपचे बिस्किट आणि त्याचबरोबर थोडे सर्कल शेपमध्ये ट्रे हेक्झा हेक्झागॉन शेपमध्ये पण असतात ना ते बिस्किट. थोडा मोठा पॅकेट आणला कारण प्रीतमला हे आवडतात, तर तो कधीतरी खाईलसुद्धा त्यामुळे. आणि त्याचबरोबर जेम्ससुद्धा आणले कारण थोडंफार लागेल. आणि याला तिळगुळ इथे म्हणतात, आमच्याकडे याला चिरंजी म्हणतात, तर हे सुद्धा आणले कारण हे त्याच्या अंगावरनं बोर हे आणि थोडेफार बिस्किट चॉकलेट हे सगळं टाकावं लागते त्यासाठी म्हणून. आणि त्याचबरोबर ना त्याचबरोबर मी आणले इथे हलव्याचे दागिने. हे मला खूप महाग पडलं आणि आता मी दुसरीकडे विचारलं तर ते स्वस्त होतं, पण ठीक आहे मी ऑलरेडी घेतलं होतं त्यामुळे हे हलव्याचे दागिने I don't know अव्यू घालेल की नाही घालेल, पण माझी इच्छा आहे त्याला वेअर करवायचं तर मी हे करवेल. त्यानंतर मी पोलो आणले आहे कारण पोलोसुद्धा ना राहतं त्यामध्ये. आणि मी ना ते काजू शेपमध्येच चॉकलेट असतात ते सुद्धा आणले, ते आतमध्ये आहे, ते तुम्हाला ज्या दिवशी मी डेकोरेशन करेल त्या दिवशी दाखवेल. त्यानंतर मी ना एक हे तेल आणलं आहे, ह्या तेलाची एक रेमेडी आहे ती मी तुम्हाला सांगेल लवकरच, I think next ब्लॉगमध्ये वगैरे सांगेल. आणि त्याचबरोबर अव्यूला हे खूप आवडतं, तर मी म्हटलं त्याला आवडत्या वस्तू जे आहे ते सुद्धा आपण डेकोरेशनमध्ये थोडंफार वापरू. सो हे असं काहीसं आणलं आहे मी. आज स्पेशली गेली होती ह्या बोर्डसाठी, मी लास्ट इयर पण आणलेला, पण तो ना त्यात थोडंफार ते चिरोंजी चिपकले होते आणि त्यामुळे त्याला मुंग्या लागल्या आणि तो खराब झाला. त्यामुळे मी यावेळेस स्पेशल छान असं बोरन्हाणचं आणलं आहे. मला आवडलं हे, कलरफुलमध्ये पण होतं पण मला हेच आवडलं तर मी हे घेऊन आली. हे मला वन सिक्स्टीला होतं तर त्यांनी वन फिफ्टीला दिलं, पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे, मला पुढे तीन चार वर्ष हे वापरता येईल इझिली. ओके, त्यानंतर मी डिस्पोजेबल थिंग्स घेऊन आली आहे कारण सगळ्या बायकांना नाश्ता वगैरे पण द्यावं लागेल. आणि तिथे ना मला हे दिसलं, हे मी शोधतच होती तर मला भेटले नाही, पण आज दिसले तर मी हे एक पॅकेट घेऊन आले. हे खूप छान वाटतं, मला पण आवडतं आणि ते ठेवायला डेकोरेशनमध्ये सुद्धा छान वाटेल. त्यानंतर मी असे डिस्पोजेबल प्लेट्स नेहमी कॅरी करते, म्हणजे सोबत घरीच ठेवते, पण यावेळेस माझ्याकडे नव्हते तर मी घेऊन आली. आणि यावेळेस मी तीन याचे घेऊन आली आहे, नेहमी दोन किंवा चार याचे असतात पण यावेळेस तीन याचे, कारण मी करणार आहे समोसा चाट, त्याचबरोबर थोडेफार चिप्स, भाकरवडी आणि एखादी ढोकळ्याचं पीस आणि त्याचबरोबर लाडू, असं काहीसं माझा मेन्यू राहणार आहे. सो बघा अशी माझी एवढी तयारी आता झाली आहे अव्यूच्या बोरणांची. अजूनही भरपूर डेकोरेशनच्या गोष्टी बाकी आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवते, जे बेसिक माझ्याकडे लास्ट इयरचं होतं ते, आणि त्याच्यानंतर आता मी काय करणार आहे ते सुद्धा. ओके, सो लास्ट इयर ना मी हे असे बनवून घेतले होते घरी आणि घरीच बनवले होते, मी बाहेरून नाही आणले कारण बाहेर खूप महाग होते. सो हे असे प्रॉपर एक एक याच्यात मी चार ते पाच असे ॲड केले होते आणि छान असं डेकोरेशन म्हणून वापरलं होतं. पण यात भरपूर सारे आता थोडे खराब झाले आहेत आणि थोडेफार छान पण आहे, तर असेच मी आणखी बनवणार आहे आणि त्यानंतर आपण डेकोरेशन करू. आणि याचबरोबर ना मी सिरीज पण लावणार आहे लायटिंगसाठी, आणि त्या माझ्याकडे ना <coughs> प्लास्टिकच्या फुलांचे तोरण पण आहे, तेच त्याचासुद्धा वापर करू. तर अशाने छान डेकोरेशन होईल. त्याचबरोबर फुलांचंसुद्धा राहणार आहे डेकोरेशन आणि थोडंफार कुंड्या वगैरे आपण तिथे अरेंज करू, फुलं वगैरे तिथे छान टाकू आणि लाईट्स पण राहतील. सो I think छान दिसेल, जसं मी इमॅजिन केलं तसंच काहीसं मी करणार आहे. सो अशी काहीशी अव्यूच्या बोरणांची तयारी सुरू झाली आहे. I hope की तुमच्याकडे सुद्धा लहान बाळ असेल आणि तुम्ही पण अव्यूच्या मम्मासारखीच त्याच्या बाळाच्या बोरणांची तयारी सुरू केली असेल.
चला तर आता मी सो आता मी हे कसं बनवते हे तुमच्याशी शेअर करते, कारण हे मला आणखी लागणार आहे थोडेफार थोडेफार फाटले पण आहेत, तर हे आणखी बनवून घेते, ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते. So stay connected. दाखवायचं राहिलं, मी तसे तर हे मुरमुऱ्याचे लाडू मी घरीच बनवते, पण आता मला दिसले छान तर मी घेऊन आली. आणि त्याचबरोबर मी हे सुद्धा घेऊन आली राजगिऱ्याचे लाडू. आता तिळाचे लाडू राहिले ते आपण घरी बनवू, तिळाचे आणि फुटाण्याचे लाडू. चला तर आता हे सगळं मी आवरते आणि त्यानंतर आपण हे बनवायला घेऊया. अव्यूच्या बोरणांसाठी आम्ही हा एक ड्रेस आणि हा एक ड्रेस, हे दो हा आत्तूने घेतलेला त्याच्या आणि हा आजीने, तर कोणता घालायला पाहिजे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तसं तर मला हा पण छान वाटतो आहे, बट I feel की त्याला दागिने वगैरे घातल्यावर याच्यावर जास्ती छान वाटेल.
तर ह्या घाल ना वाढदिवसा दिवशी ह्या घालशील.
नाही, वाढदिवसाच्या दिवस दिवशी तर दुसरा घेईल, सकाळी एक घालायला लागेल.
हो.
ओके, सो जसं की तुम्हाला दाखवले मी हे सगळे हे सगळे बनवण्यासाठी ना मी नॉर्मली असे पेपर्स वगैरे माझ्याकडे होते, हे मी घेऊन आलेली मागल्या वर्षी आणि ते भरपूर सारे झालेले. म्हणजे एका पेपरमध्ये ना ए फोर साईजचा पेपर आहे हा, बघू शकता तुम्ही, तर यात चार ते पाच होऊन जातात आरामात पतंग छोटे छोटे आपल्या डेकोरेशनसाठी. सो मी हेच वापरणार आहे. आणि माझ्याकडे ना वेट भरपूर सारे कलर्स आहे आणि यात ना मला वाटते कोणता तरी एक I think हाच बघा तुम्हाला शिमरी लुक देत असेल तर याचे मी असे जे खालची शेपूटसारखं असते ना हे बनवलेलं, पण यावेळेस जस्ट फॉर अ चेंज आपण काहीतरी वेगळं ट्राय करूया, वेगवेगळी कॉम्बिनेशन्स ट्राय करूया. चला तर कसं बनवायचं ते मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. ओके, सो मी सॉर्ट आउट करून बघितलं तर हे माझ्याकडे जे आहेत ना हे प्रॉपर चार आहेत, तर मला असं वाटतंय की चार is more than enough. So आता ना मी याचे थोडे मोठ्या साईजचे बनवणार आहे. I think हे चार इनफ होऊन जातील. आपण हे आता मोठ्या साईजचे बनवूया. ओके, सो हा जो पेपर आहे ना आपल्याला याचा असं फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हे बघा असा प्रॉपर फोल्ड करायचा आणि त्यानंतर असंही फोल्ड करायचं, म्हणजे आपल्याला प्रॉपर असं स्क्वेअर हवं आहे. सो हा आपल्याला प्रॉपर स्क्वेअर मिळेल. सो एवढा जो पार्ट आहे हा मी कट करून घेईल. आणि आता खाली जे बनवायचं ना, जसं की हे आहे ना आपल्याकडे, याला असं फोल्ड करायचं आणि बस एवढं कट करून द्यायचं. आणि हा जो पार्ट आहे हा आपला इथे लावता येईल आपल्याला. पण आता याला मी हा कलर नाही लावणार आहे, याला मी काहीतरी डार्क कलर लावेल, जसं की याचं कॉम्बिनेशन याला छान वाटतंय तर हे लावेल, किंवा याचंही छान वाटतंय तसं लावेल. चला, आणि याच्यावरची काही डिझाईन आहे ना ते मी उद्याला बनवणार आहे, कारण मला स्केच पेन वगैरे त्यासाठी लागेल. सो आता मी पटापट एक दोन आणखी पण कट करून घेते आणि नंतर पुढे काय प्रोसिजर आहे ते तुमच्याशी शेअर करते. बघा आता मी हे सगळे ना स्क्वेअरमध्ये कट करून घेतले आहे. मी चार ते पाचच बनवले कारण मला एवढं सफिशियंट वाटतंय सध्या तरी, लागले तर आणखी बनवूया. आणि त्याचबरोबर ना याला जस्ट खाली
असं हे करायसाठी मी हे पण बनवून घेतले. त्याची जी पूछ असते ते म्हणायला काही हरकत नाही. आणि यातनं मला आणखी काहीतरी डेकोरेटिव्ह काय करता येईल ते मी विचार करते आहे. मी असं विचार करते याला ना असं झालरसारखं काहीतरी असायला पाहिजे, म्हणजे ते छान वाटेल, किंवा या साईडला असं झालरसारखं काहीतरी हवं म्हणजे ते खरंच सुंदर दिसेल. त्यानंतर आता ना मी यावर अशी एक प्रॉपर लाईन करून घेईल दोन्हीकडे. याला छोटे छोटे डोळे लावेल डबलवाले, म्हणजे ब्लॅक कलरमध्ये आणि वर असं काहीतरी व्हाईट कलरचं, आणि स्माइली करेल किंवा मग आणखी पण वेगळे वेगळे असे बनवून घेईल. आता याचा फायनल लुक काय होतो ते तुमच्याशी उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करते, कारण हा ब्लॉग ऑलरेडी खूप मोठा झाला आहे. आणि कसं काय आणखी डेकोरेशनचे माझ्या डोक्यात आयडियाज आहेत ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर, तेव्हापर्यंत बाय अँड टेक केअर.